या मालिकेच्या तेरा सप्टेंबरच्या भागामध्ये आकाश आता फोनवरती बोलत असतो आणि फोनवरती तो आता भूमीची अपडेट घेण्यासाठी कॉल करतो आणि इकडे बोलून झाल्यावरती आकाश आता अथर्वला सांगतो की काळजी करू नकोस, मी ना लवकरात लवकर येत आहे असं म्हणत तो फोन ठेवतो. त्यानंतर मग मात्र आकाश तिकडे उभा असतो आणि वरतून त्याच्यावरती गन पॉइंटवरती आता त्याला ठेवलेलं असतं. एक माणूस गन पॉइंट गन घेऊन आकाशवर पॉइंट करून बसलेला असतो. आकाशला याची कल्पना नसते, पण तो माणूस त्याला मारण्यासाठी नाही तर तो रागिणीची वाट पाहत असतो की रागिणी कधी येईल, आपल्याला कधी इशारा देईल आणि त्यानंतर आपल्याला एक गोळी चाटून घालवायची आहे, म्हणजे ती गोळी लागता कामा नये, नुसती घासून गेली पाहिजे. इकडे रागिणी विचार करत असते, अरे बापरे, सव्वा सहापर्यंत त्याला मी वेळ दिली होती पण मी ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळे सव्वा सहापर्यंत त्या ठिकाणी पोहोचू शकत नाहीये. या सगळ्यामध्ये जर त्याने काही गडबड केली तर मी तिकडे पोहोचले नाही म्हणून रागाच्या भरामध्ये आकाशवरती गोळी झाडली तर नाही नाही, हे सगळं मला परवडण्यासारखं नाहीये. आणि आता इकडे तो माणूस बराच वेळ रागिणीची वाट पाहत वरती चिडून बसलेला असतो. कधी रागिणी येते कधी रागिणी येते अशी वाट पाहत बसलेला माणूस आकाशवरती नेम धरतो आणि आकाशवरती नेम धरून तो आता इकडे त्याला मारण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत रागिणी विचार करते काहीही घडलं तरी मला त्या वेळेत तिकडे पोहोचायलाच पाहिजे आणि धावत पळत ती आता तिकडे पोहोचते सुद्धा. आणि इकडे गोळी बंदुकीमधून गोळी सुटायला तिकडे रागिणी यायला आणि आकाशवरती लागणारा नेम रागिणी आपल्या अंगावरती झेलायला एकच गाठ पडते. आकाश जोरात ओरडतो, आत्या आत्या. इकडे भूमीला सुद्धा आकाश आपल्या जवळून आपल्या म्हणजे आकाशला काहीतरी त्रास होतोय हे भूमीला जाणवत असतं. पण इकडे आकाशवरची गोळी आता रागिणीने आपल्या खांद्यावरती झेलली अशी ती फक्त ऍक्टिंगच करत असते. ती ऍक्टिंग करत असते आणि त्यावेळेला इकडे रागिणीला गोळी चाटून निघून जाते. आणि त्याच वेळेला मात्र आता इकडे येतो तो म्हणजे आकाश. आकाश इकडे आल्यावरती आता मात्र लगेचच बोलायला लागते इकडे रागिणी, आकाश आकाश तू ठीक आहेस ना? यावरती आकाश म्हणतो, आत्या अगं मी ठीक आहे, पण तू तुझ्या जीवावरती इतकं मोठं संकट का घेतलंस, तू ठीक आहेस ना? यावरती रागिणी म्हणते, नाही रे, मला काही झालेलं नाहीये, तुला काही झालं असतं तर मी जगू शकले नसते, तू माझा जीव की प्राण आहेस आकाश, असं म्हणत ती आता आकाशला या सगळ्यामध्ये आता मात्र आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करत असते. मग मात्र आकाश रागिणीला घेऊन हॉस्पिटलमध्ये जायला निघतो. तोपर्यंत इकडे आता जेवणाचा डब्बा घेऊन मानसी आलेली असते. मानसी सांगत असते, ताई तू आता छानपैकी जेवून घे बरं. यावरती अजिबात जेवायला तयार नसलेली इकडे आता भूमी सांगत असते, नाही म्हणू, आकाश आल्याशिवाय मी जेवणार नाही. म्हणजे असं ती ऍक्टिंग करून दाखवत असते की आकाश आल्याशिवाय मी बिलकुल जेवणार नाही. पण त्यावरती मानसी म्हणते, ताई तुला जेवावंच लागेल, काहीही झालं ना तरी सुद्धा तुला या सगळ्यामध्ये जेवायला लागेल, तू जेवून घे बरं, तू जेवल्याशिवाय मी इथून अजिबात हलणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र भूमी हट्टाला पेटते आणि ती सांगते, नाही, आकाश आल्याशिवाय मी जेवणार पण नाही.
असं म्हणत दोघींचं चालू असतं. तोपर्यंत अथर्व येतो आणि तो म्हणतो, भूमिताई तू हट्ट करू नकोस बरं. त्यावरती भूमी म्हणते, नाही आकाश आकाश असं तिला बोलता येत नसलं तरी भूमी आकाश आकाश ह्या नावाचा जप करत असते आणि आकाश शिवाय ती काहीही खायला तयार सुद्धा नसते. तोपर्यंत मात्र आता अथर्व म्हणतो, भूमिताई तुझं काय चाललंय? यावरती मानसी सांगते, ताई म्हणजे एक गोष्ट तुला सांगू का, या सगळ्यामध्ये तू दरवेळेला तू दरवेळेला सांगत असतेस की आकाश नेहमीच जातात ना आकाश जिजू, मग आज काय असं वेगळं आहे की ज्याच्यामुळे तू रागाने अशी हे करून बसलेली आहेस? तू एक काम कर, या सगळ्यामध्ये तू ना तू सगळ्यामध्ये एक काम कर, तू आकाश जिजू येईपर्यंत काहीतरी खाऊन घे. जर का आकाश जिजू आले आणि त्यांनी या सगळ्यामध्ये तुला पाहिलं तर मात्र तुला खूप त्रास होईल आणि तुला या सगळ्यामध्ये खूप त्रास झालेला आकाश जिजूंना आवडणार नाही. असं म्हणत इकडे आता तिला समजवत असते ती म्हणजे इकडे आता समजवत असते मानसी. मग आता भूमीचा नाईलाज होतो, भूमी थोडंसं खाऊन घेते. तोपर्यंत रागिणीला आता मात्र आकाशने आणलेलं असतं हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये आणल्यावरती रागिणीवर ते उपचार चालू असतात आणि आता डॉक्टर सांगतात तुमचं नशीब चांगलं आहे की ज्याच्यामुळे ज्याच्यामुळे त्यांच्या अंगाला चाटून गोळी निघून गेलेली आहे. आणि या सगळ्यामध्ये तुम्ही तुम्ही आता विचार करा की त्यांच्या अंगाला जी गोळी चाटून गेली ती गोळी जर का त्यांना लागली असती तर त्यांच्या अंगावरती खूप सारं काहीतरी आलं असतं आणि या सगळ्यामध्ये त्यांना खूप त्रास झाला असता. पण खरं सांगू का तर त्या मोठ्या धीराच्या आहेत. आकाश म्हणतो, आत्या तू का हे सगळं केलंस, म्हणजे मला वाचवण्यासाठी तू हे सगळं केलंस, मला अजिबात आवडलं नाही असं म्हणत आकाश मात्र इकडे आता तिला समजावून सांगत असतो. त्यावेळेला आत्या सांगत असते, नाही रे आकाश, म्हणजे या सगळ्यामध्ये मी तुला हे असा त्रास झालेला नाही पाहू शकत. यावरती आत्याला आकाश म्हणतो, तू मला पुनर्जन्म दिलास आत्या, तू मला पुनर्जन्म दिलास असं म्हणत तो रागिणीच्या पाया पडायला लागतो. रागिणी म्हणते, माझं काय रे, आज आहे तर उद्या नाही, आज माझ्या आयुष्याचं सार्थक झालं, तुला वाचवण्यामध्ये मी यशस्वी झाले. खरंच बाळा तू सुखरूप आहेस ना, यासारखं मला कोणतं सुख नाही. यावरती आकाश म्हणतो, ज्या वेळेला माझे आई बाबा गेले त्यावेळेला सुद्धा तू मला इतका आधार दिलास आणि आज आज तर तू मला जन्म दिलास, आज तू माझी खऱ्या अर्थाने आई झालीस. तोपर्यंत इकडे आता आकाश म्हणतो, पण आत्या तुला कसं कळलं की मी इकडे पुण्यात या ठिकाणी आहे आणि म्हणून तू इकडे आलीस असं म्हटल्यावरती रागिणी थोडीशी गडबडते. तोपर्यंत इकडे आता अभिजित रूम मध्ये येतो आणि त्याच्या पाठोपाठ येते ती म्हणजे पौर्णिमा. इकडे अभिजित जे सिम फोन करून म्हणजे आता जे सिम मागवलेलं असतं ते सिम तो तोडत असतो. तेवढ्यात पौर्णिमा येते आणि काय चाललंय म्हणजे या सगळ्यामध्ये जर का भूमिताईला समजलं की हे सगळं असं घडतंय तर काय होईल कळतंय का? तुम्ही या सगळ्यामध्ये विचार करा की भूमिताई किती हुशार आहे, ती हुशार आहे आणि तिला जर का सत्य समजलं तर मात्र यामध्ये खूप गडबड होईल असं म्हटल्यावरती अभिजित म्हणतो, तू काळजी करू नको, हे जे सिम आहे ना हे सिम या सगळ्यामध्ये आपल्याला खूप मोठी ताकद देणार आहे. या सिमचा मी असा वापर करेन ना की तुला कळणार पण नाही, असं म्हणत अभिजित आता काहीतरी बोलत असतो. इकडे आता आत्या सांगायला लागते, तुला माहिती आहे का आकाश, म्हणजे तू जे मला म्हणतोयस ना की मी इकडे कशी काय पोहोचले, तर मला एका अननोन नंबरवरून मेसेज आला होता. एका अननोन नंबरवरून मेसेज आला होता. तो मेसेज आता रागिणी दाखवते. तो मेसेज दाखवल्यावरती आकाशला जबरदस्त धक्का बसतो. त्या मेसेजमध्ये लिहिलेलं असतं की तुमचा तुमचा भाचा आकाश महाजन याला याला जर का तुम्हाला वाचवायचं असेल तर या या ठिकाणी पोहोचा, कारण ना तुमच्या आकाश महाजन या मुलाला किंवा या तुमच्या भाच्यावरच्या जीवावरती खूप मोठा धोका आहे. असा मेसेज वाचल्यावरती आकाश म्हणतो, कुणी हा मेसेज पाठवला असेल, मला काही कळतच नाहीये. रागिणी म्हणते, मला ते काही माहीत नाही, पण या सगळ्यामध्ये तुझा जीव वाचावा इतकीच माझी प्रामाणिक अपेक्षा होती आणि म्हणून मी तिकडे पोहोचले. मी तिकडे पोहोचले पण या सगळ्यामध्ये तू तिकडे मला सापडलास आणि मी तुला वाचवण्यात यशस्वी झाले. तोपर्यंत इकडे आता अथर्वला ही बातमी कळालेली असते आणि भूमीसारखी एकसारखी आकाश आकाश का नाही आला, आकाश का नाही आला असं विचारत असते. त्यावरती अथर्व विचार करतो, मला आकाशने सांगितले की भूमिताईला या सगळ्यामध्ये काही कळू द्यायला नको आहे, तर मी भूमिताईला काही कळू देणार नाहीये. आणि तो म्हणतो, भूमिताई तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, म्हणजे या सगळ्यामध्ये आकाश आता लवकरात लवकर येतोय. असं म्हटल्यावर ते मग मात्र भूमी खूप खुश होते. अथर्व तिला काय घडले ते नक्की सांगत नाही, पण भूमी सांगत असते की मला आकाशला भेटायचं आहे. तर मग आता अथर्व म्हणतो, अगं ताई तू काळजी करू नकोस, आकाश काही एकटा नाहीये, आकाश सोबत आई आहे. आई आहे म्हटल्यावरती आता मात्र भूमीला अजून धक्का बसतो, म्हणजे रागिणी त्या आकाशला काहीतरी करतील असं तिला वाटतं आणि ती आता विचार करायला लागते. तोपर्यंत डॉक्टर येतात, भूमीला इंजेक्शन देतात, तिला झोपी घालवतात. इकडे आता भूमी ज्या वेळेला झोपी जाते त्यावेळेला रागिणी मात्र उठते. रागिणी इकडे झोपेची ऍक्टिंग करत असते आणि आकाश तिची काळजी घेत असतो. आकाश काळजी घेता घेता कधी सोफ्यावरती त्याला झोप लागते त्यालाच कळत नाही आणि त्याच वेळेला इकडे आता रागिणी उठते. रागिणी उठते आणि त्यानंतर हातामध्ये तिथला चाकू घेते आणि आकाशच्या दिशेने एक एक पाऊल टाकायला लागते. ज्या वेळेला रागिणी आकाशच्या दिशेने येत असते त्यावेळेला आकाश गाढ झोपेत असतो, त्याला याबद्दल काहीच माहित नसतं. एक एक पाऊल पुढे टाकत टाकत रागिणी येते आणि आकाशवरती हमला करण्यासाठी पुढे येते. त्यावेळेला आकाश झोपेत असतो, रागिणी त्याच्यावरती हमला करते आणि हे भूमीचं स्वप्न असतं. भूमी स्वप्नातून जागी होते आणि खाडकन उठते आणि ती म्हणते, आकाश आला का? यावरती मानसी म्हणते, ताई तू काळजी करू नकोस, आकाश जीजू येतच असतील. ऍक्च्युली आकाश हॉस्पिटलमध्ये एंटर झालेला असतो आणि आता भूमीला सरप्राईज देण्यासाठी आकाश सज्ज असतो. त्यावेळेला मानसी म्हणते, ताई तू काळजी करू नकोस, हे काय आकाश जीजू येतच असतील. भूमी आता उठून बसते आणि आकाशची वाट पाहत असते. तोपर्यंत आकाश आता एंटर करतो. आकाश एंटर करतो आणि भूमीला पाहिल्यावरती आतापर्यंत ज्यासाठी अट्टाहास केला होता ती गोष्ट फायनली आपल्या समोर आहे याचा त्याला खूप आनंद होतो. भूमी मरणाच्या दारातून परत आलेली असते आणि ते बघून आकाशचा भांड्यात जीव पडतो. भूमीला पाहताना तो तिला म्हणतो, खरं सांगू का तर तुला परत पाहीन की नाही याची मला खरंच शंका होती. भूमी, तू मला सोडून जाऊ नकोस, असं म्हणत तो आता भूमीला मिठी मारतो आणि भूमीला सगळा मागचा प्रकार आठवतो. आकाशने तिला बोललेलं आठवतो, तू स्वतःला समजतेस कोण ग? म्हणजे या सगळ्यामध्ये मला सोडून जाण्याचा तुला अधिकार कुणी दिला? स्वतःचा जीव धोक्यात घालण्याचा अधिकार कुणी दिला? कारण तुझा जीव जो तू धोक्यात घालतेस तो तुझा नाही, तो माझा आहे. हे सगळं भूमीला आठवतं आणि या जन्मामध्ये पुन्हा एकदा आकाशची भेट झाल्यामुळे आणि आकाशला भूमीची भेट झाल्यामुळे दोघंही खूपच खुश असतात. आणि फायनली फायनली या सगळ्यामध्ये आता मात्र नियतीने दोघांना एकत्र आणलेलं असतं. आता मात्र प्रश्न असतो तो रागिणीची कारस्थानं आकाशपर्यंत पोहोचवायचा आणि ती कारस्थानं रागिणीची आकाशपर्यंत पोहोचवण्यासाठी भूमी सज्ज होते. आता हॉस्पिटलमध्ये आकाशला काहीही न सांगता आता त्याला घरी घरी जाऊन हे सगळं सांगण्याचा ती विचार करत असते. आणि त्याच वेळेला आता भूमीला डिस्चार्ज मिळतो. आकाश भूमीला आपल्या मिठीत घेतो आणि कितीतरी वेळ तो मिठीत घेऊन तसाच रडत असतो, कारण फायनली भूमीला आपण जिवंत पाहतोय या गोष्टीवर त्याचा विश्वासच बसत नसतो, कारण या सगळ्यामध्ये त्यांनी भोगलेली दुःख ही खूप अपार असतात. त्यानंतर मग मात्र भूमी मनाचा निश्चय करते, काहीही झालं तरी आज रागिणी आत्याचं कारस्थान मी आकाशला सांगणार. आत्तापासून पहिल्यापर्यंतचं म्हणजे भूमीची जी स्मृती गेलेली असते ती स्मृती परत आल्यापासूनचं जे कारस्थान आहे ते कारस्थान आता मात्र ती सगळ्यांना सांगण्यासाठी सज्ज झालेली असते. तोपर्यंत इकडे आता भूमी घरात येते तर घरातलं दृश्य पाहून भूमीला धक्का बसतो, कारण घरामध्ये ती आता आत्याचं सत्य सांगायला आलेली असते. तर घरामधलं दृश्य असं असतं की आकाश रागिणीचे पाय धुत असतो, रागिणीची आरती करत असतो आणि तुझ्यामुळे आज मी जिवंत आहे, तू माझी नव्याने एक आई झालेली आहेस, तुझं स्थान देवापेक्षा वरती आहे, असं काहीतरी बडबडत असतो. हे भूमी ऐकते आणि रागिणीने पुन्हा एकदा डाव खेळलाय हे तिच्या लक्षात येतं. भूमी आता त्याच्याकडे पाहतच बसते. तोपर्यंत आकाश म्हणतो, भूमी ये, तुला माहिती आहे का मी हे सगळं का करतोय? ज्या वेळेला मी पुण्याला गेलो होतो त्यावेळेला माझ्यावरती प्राणघातक हल्ला झाला आणि या प्राणघातक हल्ल्यामध्ये मला जर वाचवणारी कोणी असेल तर ती माझी आत्या. तिने स्वतःच्या अंगावरती हा डाव झेलला आणि स्वतःच्या अंगावरती ती गोळी घेतली आणि म्हणून मी जिवंत आहे. त्यामुळे आज माझ्यासाठी माझ्या आईच्या पेक्षा महत्त्वाचं मग देवांच्या ठिकाणी माझ्या आत्याचं स्थान आहे, म्हणून मी तिची पूजा करणार, असं म्हणत तो आत्याची पूजा करत असतो. रागिणीने भूमीला काही बोलू द्यायच्या आधीच हा डाव खेळल्यामुळे आता भूमीला काही बोलता पण येत नसतं आणि ताबडतोब आकाशला काही सत्य सांगता येत नसतं, कारण रागिणीने स्वतःवरती वाल झेललाय म्हणल्यावरती आकाशला आत्ता सांगून काही उपयोग नाही. तरी सुद्धा या सगळ्यामध्ये भूमी आकाशला रागिणीचं सत्य कसं सांगणार हे पाहणं रंजक ठरणार.